फायनली आलेलो आहे आम्ही गाडी. तेव्हा आमचा गौतम दादा गेल्या टायमासारखा आजकाल तोच पोरांना अजून उचलाच आहे.
आम्ही चाललो आता. आता टाइम आहे अजून, पोरांना उचलायला घेतला आम्ही. पोरांना उचलायचं आता, एक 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 उचलतोय.
आम्ही आपण चाललोय कुठे पण ते तर नाही सांगणार.
महाडला चाललेलं आहे स्वप्नील दाच्या.
हा. तेव्हा आमचा मेन पार्टनर आलेला आहे, पुराणा दोस्त. दिसलाच नाही.
दिसत नाही का?
हा.
जे काय जुती घ्यायची आपल्याला. काय कोणाचे कॉल वाजायला? हे असे येडेचाळे करतात ना, म्हणून मला आवडत नाही. असे येडेचाळे करतात, आपल्याला नाही आवडत. त्यांच्यापेक्षा येडेचाळे मी करतो. पण काय करणार आता? तो भाऊ आहे माझा, भाऊ आहे.
आता काय एवढं चालेल?
समज में आया क्या? तो तो म्हणतात माले.
आला आला सव्वा दादा.
अरे इथूनच सुरू केली.
बस.
सीन एक असं आहे, मला आ, नको ना, मला प्रेस करायचं.
अरे अजून इथं आम्ही प्लॅनिंग केली अकराची, इथं झाले किती?
ए बाबा,
पावणे बारा. अजून चाललोय आम्ही.
पावणे बारा वाजले तरी अजून कुणी आलेला तयार नाही.
अजून कुठं चाललोय?
अरे होय, पण काय नाही, चल ना यार, काय तर टिकले नाही तर दुसरी कोणी असते ना. दादा आहे म्हणून बोलत नाही का? दादा बघ, तुला घाबरतो बघ,
दादा आहे म्हणून अजून शांत आहे, नाही तर
शांत आहे मग.
तुला घाबरतोय बघ तो. मी छोटा आहे ना, मला तर काहीच नाही भाऊ. मी लाडाच आहे भाऊ या घरात, मला कोणच काय बोललं.
ती एवढी खतरनाक आहे ना परी.
आम्ही चाललो लग्नाला, आम्ही लागलो लग्नाला, लग्नाला चाललोय.
हे बघा, हे अजून रेडी होते बघा. टायमिंग होता अकराचा ना, आता वाजले किती?
ए, इकडे घे, वहिनी, वहिनी,
हा, हा.
वहिनी,
ए भाई बघ, तुला बोलते बघ.
झालं झालं झालं.
वहिनी, काय म्हणते?
हमारा हमारा बच्चा है, हाँ, बाद में आया ना तुम.
हा.
ए, चल हा?
ए छोटू, ए मोजक,
हे तिकडेच पॅक करू आपण.
काय करतो भाई तू? बघत नाही का घेताना आधी? यो यो पेट्रोल वाला. बोला काय शब्द, दोन शब्द तुमचे.
हे असे चांगले मित्र, चांगले ड्रायव्हर यांच्यामुळं इथपर्यंत पोहोचलोय. महाडला येऊन खूप बरं वाटतंय, खूप भारी आहे.
हा, आमचा माड इकडे.
माझा मित्र असेल ना, माझा मित्र असेल ना,
आयुष्यामध्ये एक मिनिटात कुठे पण जाऊ शकतो, पण पण हातामध्ये पिकअप पाहिजे, होंडा सिटी नाही पाहिजे.
पिकअपचं टेन्शन नाही आपल्याला, माहिती पिकअप कशी आहे. हा, रावण गाडी आहे.
हे पाईप आहे, पाईप डायरेक्ट बॉटल आहे.
नको नको, काय नाही, आता जाईल.
भाई, नाही नाही, काय बोलतो, घेऊन जा, घेऊन जा.
मी तो बोलतो कधी गौतम बोलला,
अरे, क्यों रे, क्यों?
बाबा, सेपरेट साईड राहा.
बाबा मला लांब पडतंय, पायपा टाकून दे.
हा.
ये एक सेकंड.
आता बाय. आणि सीएनजी नाही ना.
परत परत परत.
बोला गौतम जाधव बाबा की.
आणि या बिल्डिंग मध्ये आपले गौतम जानकर फ्लॅट आहे, त्यांचा
दादाचा.
ड्रायव्हर ड्रायव्हर.
फ्लॅट आहे इकडे. माझ्या का माझ्या म्हणून मी काय बोलत नाही हा.
बस बस पॉज करा. हा
तर आम्ही आता आलेले आहे, आमचे फॉलोअर भेटलेले आहेत आमच्यासाठी, स्पीकर घेऊन आलेले आहेत हे आमचे फॉलोअर आहेत. काय करा, काय करा, काय करा, काय करा.
रामदादा शर्मा.
हे आमचे अं, परम मित्र, आमचे फॅन इकडे आज आम्हाला भेटले महाडला, तर त्यांना आपण एकदा विचारूया तुम्हाला काय
फॉलोअर
येड जावाय, येड जावाय बोल ना.
वाटतंय ड्रायव्हर बद्दल. बोला बोला बोला.
अरे बोल.
हा, हा.
अशा सिद्ध लोकांसोबत जातात आहेत तर सांभाळून जावा.
हेच हेच आमचे मित्र, परम मित्र आहे, त्यांना आमची गाडी.
आम्ही येड जावे, आम्ही येड जावे.
हा, हा, हा.
हे आकडा कारण चटई आपलीच आहे.
काय अं, सौ रुपये की चटाई, दस रुपये का तेल, जहाँ भी चाहिए वही कमाई. गौतम तायडे.
कसं काय प्रॉब्लेम आहे?
बोला गणपती बाप्पा.
मोरया.
बोला जानू मामा की, कैलाश बाबा की, के पप्पा जानू मामा की, नीता मावशी की, बोला भजी बाबाली गाडी की.
बोला टेम्पोवाला दादा आहे की.
जय. चला कोणी जास्त जास्त बोलू नका, कारण की चटई आपलीच आहे,
हा. काय काय
चटई आपलीच आहे.
चटाई आपलीच आहे.
कसा कसा कसा
ते ते साऊंड लावतो मी.
चटाई आपलीच आहे.
आम्हाला
गाडीचा विमान तुला माझा ते नको. ते पुष्पे आम्ही पैसे मिळाले नाही म्हणून.
अरे तुझ्याशी बोलायचं आहे,
एकवीस हजार नऊशे
काय
स्पोर्ट मध्ये गाडी नॉर्मल ठेव ना.
नाही बोलतो.
हे बघ काय हो नाही हो, ते गौतमचं काम जरा करून दे तू. चटई आपली ते भावेश आहे, ठीक आहे. भावेश आला ना आपल्या सोबत. ते गौतमला कशाला पाहिजे मला
शांत काय हा? उडत आहे ते.
ए हा हा ठीक आहे.
तुला फोन ते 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 ते
हा
म्हणतो का, काय
आहे कर बंद कर.
एक काम करायचं, बंद कर.
हे- यांनी जास्त नाही मारलं. आणि ते
चालू आहे तुला. इथं बंद करायची. ऑफ करा. हा, मस्त. बंद आहे.
गॅरेजला भेटलेलं आहे आम्हाला. कुठे कुठे गॅरेजला कुठे भेटलं?
कर्जतला आहे
कर्जतला आहे आम्ही आता.
त्याचा टकरा फारता मी.
आणि मस्त इथे कर्जतला एक खूप छान वडापाव खूप फेमस आहे, खूप जुन्या काळापासून आहे ठाकरे वडापाव.
जय झाली.
जॅकलिन नाही, जॅक ए जॅकलिन नाही, जाऊ का तुम्ही?
हे आमचा देवदास.
वडापाव तो बोलला मला भजी खायचे ताजा भजी. परिश्रम केल्यानंतर अवघे बारा दुपारी बारा वाजता निघलो होतो आम्ही. तरी तीन घंट्याचा प्रवास प्रवास केल्यानंतर फायनली
आम्ही सहा सात वाजेपर्यंत पोहोचू. असं आम्हाला हळद भेटली पाहिजे, जेवण पण भेटलं पाहिजे. नाही तर व्हायचं असं टायमावरती जेवण बंद होतं म्हणजे काय तुम्हाला जेवण भेटतं.
वांग्याचं भरीत तुमचं जेवण का?
वांग्याची भाजी असेल तर लगेच लगेच लगेच
नाही, नाही, तिथं नाही.
आज वारे.
ए अडू रमाने गाडी ए ए तुझ्या आईचे गाडी स्केप कर स्केप कर.
जा जा घेऊन जा.
ए रमाने गाडी मारते हो. आता मन भरलं ग तुझं, प्रेमावन भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दार करून तू तर म्हणते गद्दार मला, गद्दार करून तू तर म्हणते गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
चटाई आपलीच आहे.
त्या या ब्लॉगमध्ये नाही हा? तो व्हिडिओ पण टाक. कुठला? ते नाचत होते ना? नाही.
आपला हा तो व्हिडिओ आहे, हा तो व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ आहे. हे ते ते रिकॅप नाही, रिकॅप व्हिडिओ ना ग्रुपमध्ये.
किती किती छान सुंदर असं दृश्य आहे बघा तिथे.
नाही.
भावेश
फायनली आम्ही आमच्या दादाच्या
हळदीला लग्नानंतर घरी पोहोचलेलो आहे आम्ही.
घरी पोहोचलो दादाच्या दादाच्या घरी पोहोचलेलो. आता आम्ही पुढे बघू तुम्हाला पुढे असेच
हे आमचे ड्रायव्हर, यांच्यामुळे आम्ही आठ नंबर लेट झालेलो आहे.
यांच्यामुळे आम्ही
तेच बोलणार आपण आता. आता पोहोचवलंय ना, आता तेच बोलणार. आधीच बोलतो
भावानो, माझा एकच प्रयत्न असणार आहे, माझ्या भावासाठी चांगली पोरगी भेटते, बाहुलीवाली. पिन मारली का हवा निघली पाहिजे भावाची. भावा भावा जे काय असेल मला कानामध्ये येऊन सांग,
बिलकुल. पोरगी पोरगी मिळाली तर ठीक, नाही तर आम्ही मुलगा पण शोधू, काय हरकत नाही.
बिलकुल लाजू नको तू.
तू बिलकुल लाजू नको, तू येऊन ह्याच्या कानात सांग, कारण की ह्यो ह्यो तुझं सर्व काम करणार आहे.
आपल्या सोबत झालं.
हा, फायनली भाऊला चाय भेटलेली, चाय भेटलेली पाणी. आणि आमचा भाऊ काळी चाय भेटलेली दोघांना पण, दोघांची आवडती. अजून काय तुमची अपेक्षा?
पिंटर गाडी घ्यायला पण होती, पण गाडी भेटली नाही. ते काय माहित नाही, दुसऱ्या लग्नामध्ये गाडीचे दोन टँकर आणतो मी.
काहीच करू शकत नाही आपण त्याला.
अरे अजून एक गाडीवरनं आठवलं, मागे दोन दोन वर्षापूर्वी होळीच्या दिवशी, दोन वर्षापूर्वी
चाय एक नंबर.
आता तू माझं तू
एक व्यक्ती होता, एक व्यक्ती होत आलाय, त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण ताडी प्यायला जाऊ.
गाडी प्यायला
तर आम्ही तिकडे गेलो बदलापूरच्या पुढे ताडी प्यायला गेलो, तर तिथे ना ताडीचा स्विमिंग पूल होता इतकं की आम्ही ताडी पिऊन पण आलो, आंघोळ केली आणि त्याचबरोबर घेऊन पार्सल पण घेऊन आलो.
स्विमिंग पूल होता अशी
आणि ताडी एवढी झाली होती, जयकुमार दादाला विचार, दादा तुम्हाला कसं माहिती? मला तर जमत पण होतं, मी झोपलो होतो डायरेक्ट, एवढं एवढे ताडी पिले होते मी आता.
हा
आणि त्याच्याबरोबर आमच्या बरोबर एक रमाकांत म्हणून दादा होता, तो तर सांगत होता की मी पहिल्यांदा इतका जंगलाच्या आतमध्ये आलो आणि ताडीचा पहिल्यांदा स्विमिंग पूल पाहिलं त्याने. आणि तुम्हाला माहिती आहे का तो व्यक्ती कोण आहे?
आणि आणि
आदेश दादाचा एकदम खास फेवरेट व्यक्ती आहे, त्याला विचारा.
दुसरी बायको, पहिली बायको, दुसरी बायको.
दुसरी कोणी नसेल, माझी उजवी गोटी म्हणजे माझी पहिली बायको.
यांनी सोय केली नाही, त्याला आवाज द्या.
जाऊ दे, लिंक ब्रेक केली त्यांनी. नाही ना, मला काहीच बोलत नाही निशब्द.
एक काम करा, ते पाहुणे आलेत ना, त्यांना विलामध्ये झोपू आपण.
आहेत वाटे.
हा,
आणि ना मी रात्रीचा जातो ओढणी बिडणी आपला कपडा बिपडा घेऊन.
ह्या वेळेत विलाचे काही डिटेल्स द्या ना थोड्याफार.
विला विला खूप छान आहे.
हा,
आतमध्ये गेल्यावरती अजून भयानक आहे.
येस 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 नाव काय?
पेपर फक्त पियुष आहे ना, शंभर रुपयाची.
हा साहेब, मंत्री बघा ना, आपण सगळे असे दादा बसला.
पेपर चेक कर सगळे. मग मशीन टाकतोय. तुम्हाला आहे, तुम्हाला लायसन्स चेक करायला.
तुमच्या माणसाला
कुठं चालले म्हणतो? कुठं चालले म्हणतो?
तुम्ही कुठं चालले बोलतो?
कुठं चालले? लग्नात चाललो बोलतो.
आता येतो याची बोबडी वाटायली. हे गाव नाव सांगतो, ते गाव नाव सांगतो. मग एकदम खेळ सांगतो, काय किंड
नाव खराब करू.
दोन डोंगर रस्ता तोडला ना, मधातून रस्ता बनतो का?
असं आहे का? मग ते एरियाचं नाव- ए- एरियाचं नाव काय?
असे दोन दोन ते तीन किंड गेले तिथून.
अरे दोन खंबे उभे आहेत.
हा, तो महाड महाड प्रॉपर महाड चौक येतो.
मध्ये चौक आहे. मध्ये चौक आहे. हा, आताचा खिंड आहे.
हा.
मग ते खिंडी होतात.
तुला तुला परिणाम झालाय
एकच आहे का? दोन आहेत रे, दोन. दोन खिंडी.
पुढे
ती टाकी, ही खिंडी.
नाही, बोला आता.
मरणार मी काहीच बोलणार नाही. माझा अपमान झालेला आहे, मी सहन करणार नाही.
अपमान बोलायला तुम्हाला माझा अपमान झाले सर नाही मान होता का तुला कधी पण?
पिंड्या पिंड्या
असं नको आवाज देऊ. स्वप्नील नाव आहे त्याचं. स्वप्नील नाव आहे, असं चांगलं नाव आहे, स्वप्नील नाव आहे.
बोलशील का?
इथं बघ काय सब मिक्स कर देते, गुलाबजामुन, भाजी बिजी सब मिक्स करके खाने.
दाल दाल खिचड़ा खाता है ना अपने इधर, वैसा ही, हाँ, वैसा ही चल ये भाजी में डाल.
ऐसा ही नहीं है. वांग्याची भाजी आणि गप गप शिरा, जे की दादाला चणाचा वडा.
अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
ए, ए, ए.
हर कोई चाहे मुझसे मिलना
जी. ओहो ओहो आहा, ए तेरी माँ का.
फायनली आता रेडी झालेले रूमवर सगळे. बघा कसे बनेल रेडी होतात ते बघा बघा.
एक कपडे घालायचे.
ये देखो.
हा, पण आता ते माझ्या घरी येते आता कुठून?
यो आमचा भावी नवरदेव आहे. तिकडे पोर बघून लग्न करायचं आहे आता.
आता भेटली पाहिजे आम्हाला.
इकडे इकडे उजाड आहे इकडे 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 इकडे. हा
काय बोलतो?
फुटली.
ही सगळी माझी मराठी आहे.
करवले करवले
करवली करवली.
काम बघतो मी, दोन मिनिटं.
करवले करवले करवले.
एका एक करून घेणार आहे मी.
अरे भाऊ ठेवतोय
आमचं एकच लक्ष. Sorry sorry sorry, back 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 back.
Cup crop करायला लागला.
आता डोंगर फोडला, आता डोंगर. यो फिल्टर काय वापरतो? यो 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 गोरी गोरी तो चष्मा कुठे?
पार्किंग साठी जुगाड बघू शकता तुम्ही. पार्किंग साठी जुगाड केलेला एवढा मोठा आमच्या ग्रुप लिडरांनी आणि पोरांनी. यो आमचा हेवी हेवी ड्रायव्हर, ते आमचे ऍडव्होकेट निखिल दादा साहेब आणि हे आमचे हे आमचे नवरीचे भाऊ. जय श्रीराम. बस बस, काचा बंद करा, काचा काचा.
साहेब काय बोलायचं?
लवकर ये. लग्न झालं ना?
आपण का दिमाग, आपण का दिमाग बोलते, आपण का दिमाग.
हा, चार तीन गाड्या हटवल्या आम्ही. आमची गाडी पार्किंग पाहिजे नाही का? व्हीआयपी गाडी नाही का डायरेक्ट?
Seven two three.
हा,
गटरच्या कामाला जायचं.
ठीक आहे, आता मग कसं वाटलं?
कसं वाटलं जेवण?
खूप छान नियोजन केलंय, पण आम्हाला आमच्या हाताने जेवण घ्यावं लागलं, त्याबद्दल थोडीशी सवय आहे.
जेव्हा आमचा ड्रायव्हर जेवण वाढतोय बघा काय दिवस आहेत.
टाइम जास्त झाला ना.
हा, आमचा ड्रायव्हर आमचा जेवण वाढतोय आम्हाला.
जेवण खूप छान बनवलं, पण जेवण खूप छान बनवलं, मस्त.
सर तुम्हाला देऊ का लाडू?
नाही नाही, आम्हाला नको. एकदा त्यांचा एक त्यांचा ब्लॉग घेशील एकदा.
लाडू सर, लाडू नाही आवडत तुम्हाला?
जेवण बनवलं. हा, लड्डू खातो.
लड्डू पाहिजे सर तुम्हाला? लाडू बुंदीचा आहे, बुंदीचा. काल रात्री गुलाबजामुन होते.
कोणाच खरं नाही बोलणार.
गुलाब हा गुलाब.
घेतले तर भरपूर ना, खाल्ले नाही.
अरे घोडी घालू ना, घोडी.
त्याला सांगू त्याला
आता तुम्ही बोला,
बोलतो यार कुठे बोलते त्या दिवशी आम्ही
काय अपेक्षा होती?
खूप चांगलं सोय आहे, जेवण एक नंबर आहे, मस्त वरण भात, भाजी,
वरण भात.
संपला.
पापड, लड्डू लड्डू.
लाडू
माझा असं फक्त माझ्या मनापासून अशी इच्छा आहे, आपल्या वकील साहेबांनी आपल्या ड्रायव्हर बद्दल दोन शब्द बोलावे.
नाही, आता त्या ब्लॉग मध्ये नाही बोलू शकत ना, नाही ते ब्लॉग आपला व्हायरल होईल.
व्हायरल झालाच पाहिजे ना हो. व्हायरल करण्यासाठीच आपण करतोय ना काय काय असंच म्हणून असंच ड्रायव्हर व्हायरल होईल तेव्हा मागणी वाढेल ड्रायव्हरची आपल्या.
अरे लागू दे इतना. ड्रायव्हर आपला तोंड दाखवायचा असं नाही राहिला, त्याच्यामुळे आम्ही त्याच्याबद्दल जास्त काही बोलू शकत नाही.
ए, लवकर भाजी दे.
हे नवरीचे लहान लहान बंधू सौरभ दादा, सौरभ दादा दिवेकर,
भावी नगर सेवक ए भावी लग्नाला नवरदेव
भावी लग्नाळू. आता आमचे ऍडव्होकेट साहेब त्यांना काहीतरी प्रश्न करणार आहेत, त्यांनी त्यांनी त्यांच्या इमानदारीने उत्तर द्यावे.
बोला.
काल तुम्ही ज्या प्रकारे नाचत होता, ज्या प्रकारे तुम्हाला कसं वाटतंय, लवकरच तुम्ही लग्न करणार आहात का?
हळू हळू. तुमचा उद्देश काय होता, सांगायचं काय आम्हाला?
हसू नका, हसू नका. दादाचे झाले, दादानी घेऊन आले, सोडून आले तर चालेल तुम्हाला?
चालेल का तुम्हाला? तर काय बोले ना, मग ठीक आहे. दादा, दादा तुम्ही पण इकडे यावे दोन मिनिटं.
दादाचा लग्न, दादा दादा इकडे इकडे, दादा दादा इकडे दोन मिनिटं.
दादा बोला का
दादाला आपण विचारू, दादा पहिले लग्न तुम्ही करणार की बारक्या करेल?
कधी येता घरी? कधी
पण बारक्याचं कोणतं दादाचं लग्न झालं, तुम्ही लगीन करणार ना?
दादाचा होईल
म्हणतात दादा, तो बोलतो दादानी पोरीमध्ये आणले ना, पोरीने तरी चालणार. तू काय करणार आहे? ते काय मी काय बोलतो ते झाला. मला असं वाटतं आधी आधी लगीन बारक्याचा, हा, कारण कारण ना कारण माहितीये का का एखादीचा तो
होणार
आम्ही
फुगवीन पुढं आबरू घराण्याची जाईल मला.
समजा.
आणि आपण कुठे लग्नाला कुठे यायचं, गावाला यायचा की आपल्या गायकवाड
खूप उशीर झाला आम्हाला, रात्र होईल काय.
पुढे तुम्ही स्टॉक घेतला का तुझा?
देखील त्याला सांगितलं मी चार वाजता निघूया. आम्ही स्टॉक घेऊन रस्त्यामध्ये चालू.
मग ते क्रिशचं गाणं
आपल्याला आपल्याला काहीच नाही, आपल्याला दादाला गाडी पाहिजे. दादा पिणार, ड्रायव्हरला सोडून सगळे पिणार गाडी.
मग कोण देणार ते आता?
काय नको मला, नको.
गाडी वाडी पिणार आपल्याला.
हा हा बोला आता.
जेवणाचा लग्नाचा सगळ्यात महत्वाचा विषय जेवण. जेवण केल्याशिवाय कुठल्या व्यक्ती जात नाही आणि एकदा का जेवण चांगलं असतं तर चांगला आशीर्वाद नवरा बायकोना देतो. तरी आपल्या पिंड्या दादाच्या बहिणीच्या लग्नाला जेवण ज्यांनी बनवलं ना ती मंडळी डी कॅटरेस, त्यांचे सर्वे सर्वा सर्वे सर्वा दादा, आपलं नाव दादा, या ताई पण आहे ज्यांनी काल रात्री पण जेवण बनवलं, आज पण बनवलं.
दारपणची माहिती.
ताई नाव सांगा.
विजिता कडव, रजिता नटे.
त्या पण ताई आहेत.
दिनेश पूरा नाम?
पुरा नाम भाई कुमार.
दिनेश कुमार. तो आपको कैसा लग रहा है? आपने जो खाना बनाया है ना, बहुत टेस्टी है. आपको कैसा लग रहा है?
मैंने काम आपकी अच्छा लगा.
आपके लिए ना हम लोग एक आदमी छोड़ के जा रहे हैं नट, ये
आपके काम में आएगा ये ये आपके काम में आएगा.
तुमने तो आपने जो खाना बनाया एक नंबर बनाया था, मस्त खाना कल भी.
बिन पगारी फुल अधिकारी.
फक्त एवढंच की एवढीच फक्त आमची सोय झाली नाही ती बसायची.
सर्वात जास्त,
सगळ्यात उत्तम आयटम बनवलेला आहे गुलाबजामुन रात्रीचे.
हा, सगळे टॉप टॉपचा काम.
सर्वात स्पेशल.
आणि आज पण ह्यो पण भारी बनवला.
दादात पण छान झालं.
ह्यो बनवला का विकत आणलाय?
गुलाब
हा, तरी बनवला बनवला
तरी भारी होता, भा- भारी होता.
बनवला बनवला.
बनवला विकत नाही ना, बनवला. समजलं का?
कोण बघायला आला रे?
पुन्हा एकदा या सर्वांचा, या सर्व मंडळीचा आभार.
आभार.
खूप छान जेवण बनवतो तुम्ही, असंच पुढे करत राहा काम. आमच्याकडे कुठली ऑर्डर असेल तर आम्ही तुम्हाला नक्की सांगू.
नक्कीच नक्कीच.
येडमाट तुमचंच कार्ड आमच्या खिशात असेल.
तरी ए तरी पण कैलास मामा की.
जय.
जय. लोग इश्क में क्या से क्या हुए. फायनली आम्ही उतरलेलो आहे.
आता काही नाही, आता आम्ही थकलेलो आहे, आता ब्लॉग बंद.
आता आम्ही थकलेलो आहे. आता आमची झोप आलेली आहे. हे आमचा ड्रायव्हर आकाश
हा ड्रायव्हर बनवला तुम्ही साल्यांनो.
झाला.
तुझ्याच गाडी
हे देख, इसको खुद से खुद ही बोलते. यो स्वतः स्वतः ड्रायव्हर ड्रायव्हर बोललो होता स्वतःला. आम्ही बोललो
ड्रायव्हर झालाय तो, आम्ही त्याला म्हणतोय दे आम्हाला गाडी.
आम्ही बोललो का आम्हाला बोलतो मी ड्रायव्हर.
एक नंबर.
एक कांदा भजी केला.
तुला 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 मी शंभर वेळा बोललो मला गाडी नाही चालवायला.
गाडी
फायनली आम्ही झालेलं आहे आमचं सगळं काय. आता आता फक्त ब्लॉग एंड करायची बाकी, अजून एंडच नाही केला आम्ही. अजून आम्ही गाडीतच आहे.
अजून आम्ही घरी पोहोचलेलो नाहीये.
अजून आम्ही गाडीतच आहे. हे आमचे साहेब.
आज पण आमचे हेवी ड्रायव्हर आम्हाला खूप चांगल्या व्यवस्थित रस्त्याने घेऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही जरा लवकरच घरी पोहोचत आहोत.
आम्ही खूप ट्रॉफिक मध्ये आलेलो. लाईट तर लाव भाऊ, किती पण लागेल. काय रिस्पॉन्स?
मला असं वाटतं आपली गाडी बंद पडणार आहे, पेट्रोल संपलेलं आहे.
म्हणजे जाताना पण तेच आणि येताना पण तेच का?
हा बोला.
मला असं वाटतं आपली गाडी बंद पडणार आहे, पेट्रोल संपलेलं आहे. मी या वेळेला धक्का देणार नाही आणि
अच्छा, म्हणजे जाता
मी पण देणार नाही.
मी शेंगा खाल्ला नाही, मी
आहे आपल्याला.
कुठे कुठे
त्याला उचलणार नाही. आला आई.
बाहेर गाडीवाल्याला फोन केलेला आहे, आता गाडी पण द्यायची. गाडीचा पेट्रोल संपलेला.
ही गाडी कुठं? ही गाडी.
मार्केटला दे ना बोलून.